हा आहे तोंडाला चव आणणारा टोमॅटोचा चटपटीत चमचमीत सार. हा सार तुम्ही असाच गरम गरम प्या किंवा मग भातासोबत खा किंवा मग पुलावसोबत खा. भातासोबत तर ह्या सारची टेस्ट अगदी अप्रतिम लागते. नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत टोमॅटोचा चटपटीत सार. बनवायला तर अतिशय सोपा आणि खायला तितकाच टेस्टी. कधी कधी होतं ना आपल्याला की त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, मग अशा वेळेला हा सार तुम्ही बनवून बघा, खूप छान ऑप्शन आहे. आणि वरण भातसुद्धा खायला नेहमी नेहमी नको वाटतो. तुम्ही भातासोबत हा सार एकदा टेस्ट करून बघा. बनवू टोमॅटोचा चटपटीत सार. पण त्याआधी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल याआधी तर सबस्क्राईब करा आणि जर सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करायची आवश्यकता नसते. व्हिडिओला लाईक शेअर करू. रेसिपीला सुरुवात करू. घेतले आहेत मी मीडियम साईजचे 5 टोमॅटो, पिकलेले टोमॅटो घ्यायचे. टोमॅटो स्वच्छ धुवून पुसून घेतल्यानंतर याला एक थोडासा कट द्यायचा आपल्याला, कारण कट दिल्यानंतर काय होईल, जेव्हा आपण याची साल काढू तेव्हा ते निघायला सोपं जाईल. अशा पद्धतीचा याला चौकोनी कट देऊन घ्या. कट दिल्यानंतर सर्व टोमॅटो एका पातेलीमध्ये घेतले मी. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा याला शिजवू शकता, पण मी पातेलीमध्ये शिजवत आहे. आता यात टाकते 2 ग्लास पाणी. टोमॅटो बुडतात 2 ग्लास पाणी, 1.5 ते 2 ग्लास पाणी तुम्ही वापरायचं. तसं पाणी आपण नंतर अजून टाकणारच आहे. या टोमॅटोवर आता झाकण ठेवा आणि झाकण ठेवून याला मीडियम टू लो फ्लेमवर 10 मिनिट, कमीत कमी 8 ते 10 मिनिट याला शिजू द्या. 8 ते 10 मिनिटांमध्ये हे शिजून जातात किंवा मग कुकरमध्ये एक शिट्टी घ्या. याला मी आता शिजू देते 8 मिनिट. टोमॅटो आता शिजले, अगदी 5 मिनिटांमध्ये शिजून जातात ते. याला थंड करायचं आणि याची साल काढून घ्यायची. टोमॅटो मी याच्यामधून काढून घेतले बाजूला आणि हे जे पाणी आहे हे आपण फेकायचं नाही, हे आपल्याला वापरायचं आहे. आता थंड झाल्यानंतर ही टोमॅटोची साल बघा अगदी अलगद निघून येते. सगळ्या टोमॅटोची साल काढून घ्यायची आणि याला मिक्सरमधून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आणि हा टोमॅटोचा सार बनवताना तुम्ही गावरानी टोमॅटोसुद्धा वापरू शकता, पण ते गावरानी टोमॅटो थोडे जास्त आंबट असतात, म्हणून मी हे आपले साधे टोमॅटो घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हे सर्व टोमॅटो मी आता मिक्सरमध्ये टाकले. मिक्सरमध्ये पाणी न टाकता याला बारीक फिरवून घ्यायचं. टोमॅटोची अगदी बारीक अशी पेस्ट मी करून घेतली मिक्सरमधून.
गॅसवर मी कढई तापायला ठेवली. त्यात टाकूया 1 टेबलस्पून तेल. तेल तापल्यानंतर अर्धा टीस्पून मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा टीस्पून जिरे घालायचे. अगदी थोडासा हिंग, 1 पिंच. या घेतल्या आहेत मी 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या. याला थोडंसं खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलं किंवा तुम्ही बारीक कापून सुद्धा टाकू शकता. याला थोडंसं होऊ देऊया. 2 हिरव्या मिरच्या चिरलेल्या, या काही जास्त तिखट नाही आहेत. आणि टोमॅटोचा सार बनवताना तिखट मिरच्या शक्यतोवर वापरू पण नका, कारण जेव्हा आपण सार पितो तेव्हा मग ठसका जायची शक्यता असते. त्याच्यामुळे शक्यतोवर कमी तिखट मिरच्या वापरा. ही आहेत थोडीशी 10 ते 12 कढीपत्त्याची पानं. ही मी मुद्दामून नंतर टाकत आहे, कारण याचा हिरवा कलर छान जशाला तसा राहावा म्हणून. याला थोडंसं परतवून घेऊ. आता काय करा, थोडासा अगदी 1 मिनिटासाठी गॅस बंद करा, कारण आपल्याला टाकायचे तेलामध्ये तिखट आणि हळद. जर आपण खूप गरम तेलामध्ये टाकलं तर मग ते तिखट आणि हळद जळायची शक्यता असते आणि जळतच, मग टोमॅटो सारचा कलर पाहिजे तसा लाल दिसत नाही. त्याच्यामुळे थोडा गॅस बंद करायचा. थोडा 1 मिनिट गॅस बंद केल्यानंतर तेलाचं टेम्परेचर कमी झालं. आता त्यात टाकते मी 1/4 टीस्पून हळद आणि हे आहे 1 टीस्पूनला अगदी थोडंसं कमी कश्मीरी लाल तिखट. याच्यामुळे फक्त कलर येतो, हे तिखट नसतं. आता मी गॅस चालू केला. आता गॅस चालू केला तरी चालतं. याला थोडंसं परतवून घेऊ. आणि हे आपण जी टोमॅटोची पेस्ट करून ठेवली होती ती लगेच यात टाकून द्यायची. असं जर केलं तुम्ही तर खूप सुंदर कलर येतो टोमॅटो सारला. आणि हे मिक्सरमध्ये जे राहिलं होतं टोमॅटोची पेस्ट थोडी लागलेली, त्यात सुद्धा मी अगदी थोडंसं पाणी टाकलं आणि ते पुन्हा याच्यामध्ये टाकून दिलं. याला थोडंसं परतवून घेऊ, म्हणजे टोमॅटोचा फक्त कच्चेपणा गेला पाहिजे. ऑलरेडी तर निघून गेलेलाच आहे, कारण आपण टोमॅटो उकळून काढले. तेलीमध्ये पाणी होतं ते आता टोमॅटोमध्ये घालायचं. हे सर्व घालायचं, कारण एवढा पातळ सार असतोच. मी जरा आता याला चमच्याने बघते, अगदी पाहिजे तेवढा बरोबर झालेला आहे. हा आणखी पुन्हा उकळेल चांगला. हा आहे चिंचेचा कोळ. थोडी चिंच मी भिजत घातली होती. हा जवळपास 2 टेबलस्पून आहे. तुम्ही थोडंसं चवीनुसार याला घालू शकता कोळ कमी जास्त, कारण टोमॅटो जर जास्त आंबट असेल तर थोडासा कोळ कमी घातला तरी चालतो आणि टोमॅटो जर खूपच फिके असतील तर मग थोडासा तुम्हाला कोळ जास्त घालावा लागेल. कोळ घातल्यानंतर थोडासा चवीसाठी गूळ घालायचा.
अर्धा टीस्पून मीठ घालते, तुम्ही चवीनुसार बघा कमी जास्त. आणि आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर याला खूप छान एक दणकून उकळी येऊ द्यायची, कारण उकळी आल्यानंतर हे जे आपण सर्व साहित्य टाकलेलं आहे ते त्या टोमॅटो सारमध्ये छान त्याचा फ्लेवर उतरेल. याला एक उकळी आली, पण अजून छान थोडंसं याला 2 ते 3 मिनिट चांगलं उकळू द्या. छान उकळलेला आहे आता टोमॅटो सार. आता यात सर्वात शेवटी घालूया आपण थोडीशी कोथिंबीर. आणि हा सार पातळच असतो, त्याच्यामुळे याला जास्त घट्ट करू नका. बस आता गॅस बंद करायचा आणि टोमॅटो सार सर्व करू. अगदी परफेक्ट पाहिजे तसा टोमॅटो सार आपला तयार आहे. एकदा तुम्ही ट्राय करा, मला खात्री आहे तुम्ही पुन्हा पुन्हा नक्की बनवाल, इतका हा छान टेस्टी बनतो.
तयार झाला आपला गरम गरम टोमॅटोचा सार चटपटीत. हा सार तुम्ही भातासोबत, पुलावसोबत, खिचडीसोबत खाऊ शकता किंवा मग गरम गरम नुसताच प्यायचा, खूप छान लागतो. भातासोबत तर याची टेस्ट अगदी अप्रतिम लागते. तर आपण सुद्धा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.